गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं. तर तुम्ही बघितलं असेल मी गावी आलो आहे आमच्या आणि जत्रेसाठी. काल ज- गोंधळ पण तुम्ही बघितलात, तर कसा वाटला आमचा गावचा गोंधळ? पूर्णपणे नाही दाखवला मी, जेवढं दाखवलं होतं शक्य तेवढं दाखवलं. मंडळी रात्री झोपलो, थंडी भरपूर आहे इकडे. अपडेट म्हणजे थंडीची अपडेट, भरपूर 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 थंडी आहे. हे माझे चुलते, हां मधले चुलते. आणि आता चाललो आहे बघा. रात्री तुम्हाला दिसला नसेल परिसर वरचा सगळा दाखवतो तुम्हाला मी. आता मी जरा देवळात जातो, हातभेटीचा नारळ वगैरे देतो. चला आपण मंदिरात जाऊ. आता हळूहळू आमच्या गाववाल्यांची गाडी पण येईल. मुंबईची लोकं रात्री निघाली असतील. बस येते आमच्या. मी आधी आलो म्हणून मी त्या बसने नाही आलो. आली असेल किंवा हा आली पण असेल कदाचित, सांगता येत नाही. तर चला मंडळी आता देवळात जाऊया. असं सगळं भक्तिमय वातावरण आहे आज. हा सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं आमचं गाव बिरमणी. तुम्हाला जी बिरमणी गावाची पत्रिका मागच्या व्हिडिओमध्ये होती एका इन्व्हिटेशन, ते तेच आहे आमचं बिरमणी गाव. आहा, सुंदर असं मंगलमय वातावरण. आमच्या बिरमणी गावची यात्रा, हे हनुमान मंदिर. कसं वाटतं संपूर्ण परिसर, चहूबाजूनी डोंगरांनी वेढलेला आणि मध्येच आमचं गाव. आता संध्याकाळी अजून अजून एकदम प्रसन्न वातावरण वाटेल. तर मंडळी आता जरा आम्ही महाबळेश्वरला निघालोय. आमचं काम आहे जरा, त्या कामासाठी जाऊन परत येणार दुपारी. समीक्षा पण माझ्यासोबत आहे.
मम्मीच असणार, थोडी दुसरं कोण असणार सोबत.
अरे दुसरं कोण असं तर वय गेलं बाबा आता. चला.
आता चालत आता.
बघा आमचं गाव. आता आम्हाला इथनं पाच किलोमीटर चालत जायचं आहे.
आणि तिथनं दोन चार चार पाच किलोमीटर, तिथं पाच
इथनं
नंतर तुला बाहेर आली की मग करून येईल.
किलोमीटर. वाव, काय लोकांनी काय केलं?
मळे बघा, भाजी केली आहे.
फराशी केली ना? का फराशी? फराशी वाटतो.
हो तेच केले असता. अशी फराशी वगैरे केलेली आहे.
खरंच आठ कोणाची जास्त दिली असते, पण नाही ना कोणाचे ना.
कोण देणार पूर्ण गाव. त्या तिकडे महाबळेश्वर एकदम लास्ट टोकाला आपलं वरती जायचं आहे. तर काय आमच्या गावाची एक शोकांतिका आहे मंडळी, जो पाऊस पडला ना दोन दोन वर्षापूर्वी, त्या पावसामध्ये जे रस्ते गेले तिथपासून गाडी बंद आहे,
बंद आहे अजून.
ती अजून बंदच आहे. काय माहिती शासनाला इथे मतदार दिसत नाहीत की लोक दिसत नाहीत का काय माहिती.
रस दोन वर्ष झाले रस्त्याची कामं चालू आहे अजून.
हो हे बघ.
यापर्यंत अख्खा मुंबई हायवे झाला असता.
नाही तो हायवे पण होत नाही म्हणा, मुंबई गोवा हायवे.
पण तो मोठा आहे. हे पाच किलोमीटर त्यांना दोन वर्ष झालं रस्ता बनवायला.
मी मंडळी विचार करा, पाच किलोमीटर रस्ता करू शकत नाही सरकार.
सरकारला इथे इन्कम भेटलं असतं तर ते केलं असतं.
हे बघा भाजी लावली,
सही ना? लाल माती का काय कसं हे हेच आहे ना, फराशी आहे मला वाटतं, फराशीच आहे.
कसली भाजी काही कळत नाही. वा तिथे तिथनं आलो आपण, त्या पलीकडे डोंगराच्या पलीकडे रत्नागिरी जिल्हा खाली. चला आता आपण चाललोय. वरच्या वावरात गहू पेरला वाटतं. हो असंच वाटतंय. बघा इकडे फणस पण लागलेत बघा, छोटे छोटे फणस. गावी आलं की काय दाखवू काय नको असं होतं. <laughs> आज दिवसभर असेल तुम्हाला गाड्या दिसतील, प्रायव्हेट गाड्या वगैरे, म्हणजे स्वतःच्या गाड्या करून येतात लोक. पण या गावची या गा रस्त्यावरून गाड्या आणायला पण भीती वाटते. मित्रांनो तुम्ही कोण कोण गावी यात्रेला जाताय त्यातलं क कमेंट करून सांगा.
तेव्हा मंडळी आम्हाला आमच्या गावातला तो अक्षयने सोडला इथपर्यंत आणून, खरंच खूप बरं वाटलं. फाट्यापर्यंत पाच किलोमीटर चालायला लागलं असं, या फाट्यापर्यंत आलो आम्ही. आता बघू इथनं पुढे काय साधन भेटतंय का. चला जाऊया चालत. आता इथनं पुढे आपल्याला परत अजून पायपीट आहे.
वरती मेट तयार कुठला होता तो?
ते बघा मंडळी, इथनं दिसतंय तुम्हाला प्रतापगड.
दिसतंय की माहित नाही, पण तसंच घरी.
आम्ही त्या गडावर जाऊन आलोय, आपले व्हिडिओ आहेत बघा. आता जो रस्ता चाललो ना आम्ही, हा इकडे गेला दुधगावला, दुधगाव ताप इकडे तापोळा मार्ग, तापोळ्याला पण जाऊ शकतो. आणि हा गेला वाडा कुंभरोशीला. चला इथनं आमचं आत्याचं गाव पण लागतं. गेल्या दोन वर्षापूर्वी असे रस्ते गेलेले होते, वहाळा गेल्या होत्या. वहाळा म्हणजे ओढे, ते अजून त्याचं कामच होतं बघा.
दोन ते तीन वर्ष,
या मोऱ्या वगैरे
तीन वर्ष होत आली.
अजून कशा रस्त्याने गाड्या आणणार, टू व्हीलर तरी आणायची, कशी आणायची. हे पूर्ण अभयारण्य आहे आमच्या इकडे.
हा ओढले भारी हा. क्रिकेट खेळायला एवढं लांब आहे, लांब नाही जात कुठं. सावलीत जराशी सावलीत.
हे बघा मंडळी, हे तुम्हाला मध्ये मध्ये पॅच बघा गेलेले दिसत आहेत. हे सगळे त्या पावसामध्ये गेले होते, मोठ्या मोठ्या पावसात वरणं सगळी सुटली होती. वरणं सुटली म्हणजे डोंगराचा भाग सगळा खाली आला कोसळून. हा सध्या मंडळी म्हणजे आम्हाला जर एस टी जर पकडायची असेल, एस टी नाही कुणाला प्रवास करायचाच असेल तर आम्हाला पंधरा किलोमीटर त्या घरापासून पंधरा किलोमीटर यावं लागतं. काय शोकांती काय बघा ना खरंच. मंडळी जर खेड्याकडे लोकं वळली पाहिजेत तर रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर हे डेव्हलप केलंच पाहिजे. असो हळूहळू होईल ते. हे बघा मंडळी, आता त्या ब्रिजवरून आलो आपण.
केवढं फिरून आलो, हिशोब नाही मधनं.
आमच्या गावचा कोयनेचा पूल, ही कोयना नदी आहे.
हा हे बघ गाड्या गेल्या आता.
आणि
हा नाही कोयनेला उभी राहिलीत लोक नारळ द्यायला.
चला मंडळी जाऊ आता आपण.
या आपण पण पहिली गाडी घेऊन आलेलो तेव्हा पण आपण पण नारळ दिला होता.
नारळ दिला होता की
हा आता फोर व्हीलर घेऊन आलो.
इथे बघा, एवढं प्रकोप झाला होता सृष्टीचा त्यावेळेला. ते सगळं गेले होते रस्ते बिस्ते सगळे गेले होते.
अजून कामच चालू.
आता हे पुलं बघा, गुरं येतात तिकडनं.
झाले आता थोडं थोडं काम होतंय. चला चांगलं आहे, होऊ दे लवकर लवकर, पुढच्या दहा वर्षात तरी होऊ दे.
तेवढं वरतून हा झालेलं म्हणजे <laughs> तर आपण थोडे म्हातारे होऊ दहा वर्षांनी अजून.
बघा, समीक्षा अजून किती पाठी आहे. ए चले बाबा लवकर. हा तर मंडळी आता आम्ही आता तिथनं चालत चालत राहिलो, तिथनं एक गाडी भेटली, मग तिथनं वाड्यापर्यंत आलो आणि तिथनं आता ही आपली महामंडळाची एस टी भेटली आपल्याला. ते चाललं आता आपण महाबळेश्वर. म्हणजे आम्ही कालपासून जवळजवळ फुकटातच प्रवास करतोय. तर आज एस टीचं तिकीट काढलंय, चाळीस रुपये तिकीट, दोघांचं मिळून, तिचा हाफ आणि माझं फुल. चला आता आपण जाऊ महाबळेश्वरला. बघा प्रतापगड किल्ला बघा किती उंचावरनं आपली एक ती शान, आमची शान. गावचं हेच वातावरण मिस करायला मिस करतो मी. खाली आमचं आत्याचं गाव पण आहे दुदोशी. बघा म्हणजे आपण कुठनं किती दरी खोऱ्यातनं आलो आपण. प्रतापगडच्या त्या साईडला राय पाठीमागे रायगड जिल्हा, हे पूर्ण तुम्हाला डोंगरांची रांग दिसेल त्या सातारा जिल्ह्यात येतं. तिकडनं आज आत्याकडे जायला पायवाट आहे. हो तिकडे आर्थरशीट पॉईंट, आर्थरशीट शेवटचं टोक दिसतंय बघा तिकडे. हा ते बघा आता मेटळ येईल. ते तिकडे घोणसपूर, ते दोन डोंगरांची जोडी दिसते बघा तिकडे. हा ते घोणसपूर.
आणि इकडूनच आमच्या गावात जायला जुनी वाट आहे. म्हणजे आता पण जिथनं आलो ना बिरमणी फाटा, तिथनं इथे इथून जायला वाट आहे जंगलातनं. आता येत नाहीत लोक. मेटतळे स्टॉप पण आहे का मेटतळ्यावरचं? असेल तर नक्की सांगा. बघा म्हणजे आपण समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आलो. बघा जन्नी माता देऊळ गेल्या वेळेला पण आपण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. जन्नी माळी आई. थंडी मित्रांनो बघा, म्हणजे बा साडे अकरा झाले तरी पण थंडी बघा किती आहे, भयानक थंडी आहे. तसं उतरलं आपण महाबळेश्वर एस टी स्टँडला उतरलो. आता इथनं बघू त्या टमटम लागतात <laughs> त्या भेटतायत का आपल्याला क्षेत्रापर्यंत. चला आपल्याला क्षेत्रात आपल्या देवाला जायचं आहे पाया पडायला. तर मंडळी आता आम्ही निघालो आहे क्षेत्र महाबळेश्वरला, पण इथनं रस्ते बंद आहेत. आता आपल्याला वेगळ्या साईडनं लिंगमाळा साईडनं जावं लागेल. इथनं पण पुढे चालायचं आहे.
मारते म्हणतोय ह्या गाडीवर येत असली तर चल तिघ जण एवढ्याच गाडीवर त्या लोकांनी खड्डे केले असतात म्हणतोय लोकांना तर.
बरं पाडायला बिडायला गाडी केली आम्ही प्रायव्हेट व्हेकल. तसं पण आम्ही दरवेळेला प्रायव्हेट व्हेकलच करतो. पण चला आता जाऊन लगेच येऊ, आपल्याला लगेच जायचं आहे, जत्रा पण आहे.
भाऊंच्या.
सगळं बंगले वगैरे तिकडे.
कार्यक्रम झाला परवा रामनवमी रा रामप्रा मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठापनेचा. चला.
हे बघा, बघितलं का? मी काय तुम्हाला म्हणलो,
जरासं राहिलेलं आपलं.
जराच राहिलं होतं तर बरं, ह्या लाईनच्या आधी गेला असतो आपण की जात होतो.
ते चुकलं, येताना करायला पाहिजे होतं आपण.
हा, जा, डायरेक्ट जायला पाहिजे होतं.
हे बघा आमचा ही घरचा देव.
ते पाकिट वगैरे जुन्या वापरतो ना मी.
हम्म.
धावत धावत आलेलो देवाच्या भेटीला. मला करमतच नाही, कधी आलो नाही इकडे की देवाला येऊसच वाटतं. मग तरी पण आम्ही आलो आणि धावती भेट आहे तर नाही तर सगळं बाग सगळं आम्ही राहतो रा राहायला आवडतं मला, पण आज गडबड आहे, जत्रा पण आहे आपली. तर आलो. हे बघा, हे आमचं घर दुधोशीतलं. इथे आमचं देवार आहे, म्हणजे देवघर. एक वाईमध्ये आहे, वाई जोर म्हणून आहे, तिथे तिथे आमचा मूळ देवार आहे आणि इथे आमचं दुसरा देवार आहे. म्हणजे आमचं जे लग्न कार्य वगैरे जे सगळे देवाची कामं होतात ना, ती इथे होतात. तर चालेल, आलो आहे आता, आता निघतोय. चले समीक्षा. वेण्णा लेक.
हम्म. नाही नाही.
वेण्णा, हा संपूर्ण वेण्णा लेकचा परिसर.
जेवण मागवलं इथे, ह्या हॉटेलची स्पेशल थाळी मागवली आहे इकडे. बघू आता कशी लागते. कबाब आहेत, दोन कबाब आहे, दोन ग्रेव्ही आहेत, बिर्याणी आहे, चपाबा आहेत, रोट्या आहेत, पापड आहेत, कबाब पण हे पण आहे, नान पण आहेत ना, मस्त असं ग्रीन कबाब आहेत.
नान पण आहे, हे नान आहे, नान.
आणि इथे रायता. चला या मंडळी, दोघांसाठी मागवलं आहे. समीक्षा खुश ना? झालं आता. <clears throat> मग आता जेवण वगैरे चाललं, आता परत रिटर्न. दर्शन वगैरे अगदी छान झालं, मस्त झालं. आणि आता पुन्हा घरी बिरमणीत आपल्या. आणि मग नंतर गोंधळ आपला, सॉरी गोंधळ तर झाला, आज बगाड आहे. बगाडाचा व्हिडिओ कदाचित मी दुसरा बनवेन, दुसरा बनवतोय, पुढचा व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकून ह्याच्यातच नाही कंटिन्यू करणार मी, पण बघू. कारण आपल्या आधीचे व्हिडिओ अजून अजून अपलोड नाही केलेत मी, तर तुम्हाला हा व्हिडिओ कधी बघायला भेटतो काय माहिती. खरोशी खरोशी गाडी लागली आहे, महाबळेश्वर खरोशी गाडीमध्ये आम्ही चाललो आहे. आम्हाला फाट्यापर्यंत उतरवेल, अजून नाही चालू झाली. इथे समीक्षाने स्वेटर काढूनच ठेवलं आहे.
थंडी वाजते.
नमस्कार मंडळी, आम्ही परत साडेचारच्या गाडीने आलो खरोशी, महाबळेश्वर खरोशी गाडीने. वाड्या इथं फाट्यावर उतरलो, गाडी पुढे गेली निघून.
ओय कुरोशी का? हो,
आता परत आता आम्हाला पाच किलोमीटर परत चालत जायचं आहे. बघूया, सकाळपासून गाड्या भेटल्या मध्ये मध्ये, आता बघू भेटतायत काय परत.
मी काय म्हणते,
आता
कुरोशी म्हणजे ताईंचंच गाव ना ते?
कुरोशी नाही, खरोशी.
हे खरोशी. अच्छा, त्यांचं कुरोशी ना तिकडं?
हो, हे बघा आमची कोयना नदी,
उन्हाळ्यात खूप चिकट पडेल सगळे ना.
त्याचं पाणी पुढे इकडे तर आपण तापोळायला वगैरे गेले त्या साईडला, त्या साईडला इकडनं महाबळेश्वरातनं आली ही नदी. हे बघा त्या झाडाची हाईट दिसते तुम्हाला, हे हे झाड माझ्या बोटासमोरचं, हां या झाडाच्या पालेवरला पाणी असतं पावसाळ्यात, मोठा पाऊस असला की. त्यावेळेला सगळं गेलं होतं. म्हणजे हा ब्रिज बघा केवढा होता. हे माझे दो दोन्ही भाऊ, चुलत भाऊ. मग असे शूट करायला म्हटलं ॲक्च्युली, मग असे एक गवा दिसला होता आम्हाला पाण्यामध्ये. बघा शेवळ झाल्या म्हणून निळं दिसते पाणी. इकडे वाहत जाते कोयना.
वाघ बापरे, किती वाजता तरी?
हो. दहा दहा अकरा वाजता मम्मीचं कामच सुट्ट असं कस्टमर असले की दहा साडे दहा.
हा हा मग पप्पा थांबतात का?
हो. त्यांची सात वाजता सुट्टी झाली ना तिथे.
हम्म. मला ते घाटाला कसं रात्रीच्या गाड्या नसतात ना रे आपल्या ह्या जास्त.
नाही नसतेच लय जरा.
हम्म. एकदा आठच्या नंतर साडेआठच्या नंतर एसट्या गेल्या की मग संपला विषय आहे ना. रात्रीच्या एक्स्ट्रा साडेआठची एस टी आहे ना रात्री महाबळेश्वरला मुंबईला जाणारी.
हम्म
त्याच्यानंतर काय गाड्या नसतील जास्त, मोजकेच एक दोन एक दोन येणार जाणार आहे की नाही.
हम्म. आणि सली बिलीच्या आता असतील जरा त्या.
तेवढीच.
आता पण झाल्या आता होतील बंद.
हो, आता पिकनिक चालू आहे ना. हम्म. सगळे विदर्भात वगैरे येणारे सगळे असतील आता. पण जाऊ दे, तुला दिसला की नाही कधी गवा?
गवा आम्ही तिकडे होतो तळजळ आता.
तेवढंच इकडं आपल्या इकडे गावाकडे नाही बघितलंस ना?
नाही तेव्हा असं पप्पांबर सकाळचं जर बाजार महाबळेश्वरला जायचं झालं तरच असं त्या आईचं घर आहे ना वाड्यावर दुधुशीतल्या, तर असं तिच्या घरापाशी असं यायचे.
हा हा हा. हो काय? हो.
इकडे चंद्र बघा उगवलाय, त्यातलं हरिण तुम्हाला स्पष्ट दिसतंय. तुम्हाला दिसतंय का? तसा चंद्र हे छान दिसतंय ना. हे पूर्ण जंगलातनं वाट आहे. इथे ॲक्च्युली मगाशी एक गवा दिसला होता, पण ते काय मोबाईल काढणार गेलाय. हे पूर्ण दाट जंगल आहे, अभयारण्य. रस्त्यात कधी कुठला प्राणी आडवा येईल काय कळणार नाही. गावची नदी,
कोयना.
बिरमनची नदी.
आणि इकडे
पाणी आहे अजून थोडं थोडं.
नशीब जाऊ बाजूबाजूला डोंगर नाही तिकडे ना.
चला अजून बरंच जायचं. अजून आपण मला वाटतं दोन तीन किलोमीटर चाललो असेल.
गाडी आली की नाही?
वाडा गेले वाटतं ते वरती जत्रेला. गुरं आहेत.
होती माहिती पण पावसात गेली माहिती नाही रे. गेली मग ती
आणि ही आमच्या सकवा म्हणजे शेणतेची जमीन.
खालची वाटतं मला वाटतं.
हे पार नदी आणि हे सगळं एक झालं होतं, आता तरी दिसतंय व्यवस्थित. हो, गाव दृष्टिक्षेपात आलाय आपल्या.
पकडतं का तुझं?
माझं जीवन नाही तिथं पकडतो समोर त्या डीपी पोचलो म्हणा इथं पुढे आले म्हणा.
पकडतं ना? नाही.
हो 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 आता आपण आज जाऊन आलो महाबळेश्वरात. ॲक्च्युली हा ब्लॉग इथनं इथं आपण स- संपवत नाही, पण इथनं कंटिन्यू करायचं असं ठरवलं मी. या ब्लॉगमध्ये तरी इथेच थांबवतो आणि पुढे आता इथनं पुढे जो बगाडाचा ब्लॉग आहे ना, बगाड वगैरे लागेल जो, तो ब्लॉग आपण कंटिन्यू करू पुढे. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका, अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आपल्या देवाचं बगाड लागेल आणि त्यानंतर जत्रा उभी राहील. हे बघा, इकडे दुकानं यायला पण सुरुवात झाली, सगळं मिठाईचं सामान वगैरे सगळं आलं इथे. तर चला, ब्लॉग हा इथेच थांबवतो आणि बगाडाला ब्लॉग बघूया. बघ, पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका.